नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं MBBS BDSचा तिसरा राऊंड कधी जाहीर होणार याबद्दल विद्यार्थी व पालकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न होते. तर या प्रश्नांना उत्तर म्हणून काल महाराष्ट्र CET सेलनं नोटीस नंबर 23 त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. या नोटीस नंबर 23नुसार पूर्ण शेड्यूल जे आहे ते रिवाईज झालेलं आहे. त्यामुळं जसं आपल्याला अपेक्षित होतं की चॉईस फिलिंग ऑलरेडी झालेली आहे, आता राऊंड येईल, हे काही मुलांच्या, विद्यार्थ्यांच्या अपेक्षित होतं. काही विद्यार्थ्यांना असं अपेक्षित होतं की काही नवीन कॉलेजेस येतील, ते ॲड करायसाठी सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून ते त्याची वाट पाहत होते. परंतु आता या दोन्ही प्रश्नांची उत्तरं जे आहेत आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सगळ्यात पहिले जो नोटीस नंबर 23 उपलब्ध झालेली आहे, त्यानुसार परत एक दिवस रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी आहे ती त्या ठिकाणी ओपन ठेवण्यात आलेली आहे. तर 25/10/2025 या दिवशी विद्यार्थ्यांना ऑनलाईन ॲप्लिकेशन्स जे आहेत ते करता येणार आहेत. कुणी करायचे ॲप्लिकेशन्स? ज्यांनी आतापर्यंत महाराष्ट्र CET सेलच्या MBBS BDSच्या प्रक्रियेत भागच घेतलेला नाही आहे, अशा विद्यार्थ्यांनी हे रजिस्ट्रेशन करायचे आहेत. तुम्ही ऑलरेडी रजिस्टर आहात, यापूर्वी आपण चॉईस फिलिंग केलेली आहे, या प्रक्रियेत आपण पूर्वीपासून आहे, तर आपल्याला काहीही करायचं नाही आहे. ठीक आहे. तर रजिस्ट्रेशन प्रक्रिया कुणासाठी ओपन आहे? ज्यांनी कधीही रजिस्ट्रेशन केलं नाही यापूर्वी MBBS BDSच्या प्रोसेसमध्ये, ते रजिस्ट्रेशन या ठिकाणी करू शकतात. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट यापूर्वी रजिस्टर्ड आणि नव्यानं रजिस्टर्ड होणाऱ्या मुलांची ही 27 तारखेला पब्लिश होईल आणि 27 आणि 28 तारखेला चॉईस फिलिंगची प्रक्रिया होणार आहे. परंतु चॉईस फिलिंग कुणाला करायचे आहेत? तर जे ऑलरेडी चॉईस फिलिंग झालं आहे त्यांना काही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. जर तुम्हाला तुमच्या चॉईसेस एडिट करायच्या असतील किंवा तुमचे ऑप्शन्स वर खाली करायचे असतील किंवा काही नवीन ऑप्शन्स ॲड करायचे असतील, तर तुम्ही याच्यामध्ये भाग घ्यायची गरज आहे. अदरवाईज तुम्हाला ऑलरेडी तुम्ही चॉईस फिलिंग केलेली असेल तर फारसं टेन्शन घेण्याचं कारण नाही. सकाळपासून या संदर्भामध्ये विद्यार्थी पालकांचे फोन आहेत की सर, आम्हाला परत चॉईस फिलिंगला यावं लागेल का? कारण तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्वी झालेली होती. तर इथं जे दिलेलं आहे, online filling editing of preferences for CAP round 3, candidate who had filled preferences for CAP round 3 as per the previous schedule can edit their preferences during this period. म्हणजे पूर्वीच्या नोटीसनुसार ज्यांनी ऑलरेडी चॉईस फिलिंग केलेली आहे, जर त्यांना वाटत असेल तर ते एडिट करू शकतात. ऑलरेडी तुम्ही केलेली चॉईस फिलिंग ही व्हॅलिड असणार आहे. परत नव्यानं चॉईस फिलिंग करणं अपेक्षित नाही आहे. तसं असतं तर त्यांनी क्लिअरली दिलेलं असतं की fresh choice filling Every student should fill fresh choice filling असं त्यांनी काहीतरी मेन्शन केलेलं असतं, बंधनकारक केलं असतं सोप्या भाषेमध्ये. तसं काही मेन्शन नाही आहे. त्यामुळं परत चॉईस फिलिंग करावी लागेल का? तर याचं उत्तर नाही आहे. कुणी करायची चॉईस फिलिंग परत? ज्यांनी यापूर्वी चॉईस फिलिंग केलेलं नसेल असे विद्यार्थी किंवा ज्यांना आपले ऑप्शन्स वर खाली करायचे आहेत, एखादा ऑप्शन्स काढून टाकायचे, एखादा ऑप्शन ॲड करायचे, तर असे विद्यार्थी जे ते या ठिकाणी चॉईस फिलिंगमध्ये जाऊ शकतात. 2 दिवस त्या ठिकाणी उपलब्ध आहे. 30 तारखेला हा राऊंड त्या ठिकाणी पब्लिश होईल आणि 31 ऑक्टोबरपासून 4 नोव्हेंबरपर्यंत, नोटीसमध्ये 4 ऑक्टोबरच दिलं आहे, ती प्रिंटिंग मिस्टेक आहे. 31 ऑक्टोबरपासून 4 नोव्हेंबरपर्यंत विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेता येईल. आता या तिसऱ्या राऊंडमधले काही नियम आहेत, जसं की तिसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं तर घेणं बंधनकारक आहे, हा पहिला नियम. दुसरा महत्त्वाचा नियम काय आहे की जे फ्रेशली रजिस्टर्ड कॅन्डिडेट असतील त्यांना चॉईस फिलिंग करावी लागेल, जे नव्यानं रजिस्टर होतील त्यांना. त्यानंतर ज्या मुलांना MCCच्या तिसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन भेटलेलं आहे ते महाराष्ट्राच्या या राऊंडमध्ये भाग घेऊ शकणार नाहीत. ठीक आहे. It is mandatory to join allotted seat CAP round 3. Candidate who are allotted a seat in CAP round 3 will not be consider for subsequent round. म्हणजे अजून एक नियम आहे, तिसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं, घेणं बंधनकारक आहे. तुम्ही नाही घेतलं तर तुम्ही राऊंडच्या बाहेर जाणार, घेतलं तरी राऊंडच्या बाहेर जाणार, यानंतर होणाऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करता येणार नाही. हा महत्त्वाचा नियम आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जे विषय होता, जो विद्यार्थी व पालकांसाठी महत्त्वाचा होता, की नवीन कॉलेज येणार आहेत का? तर अजून तरी ऑफिशियल पोर्टलवर नवीन कॉलेजबद्दल कुठलीही गाईडलाईन नाही आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये मालती multi speciality hospital and medical college Akola हे जे कॉलेज आहे, ज्याची 50ची इंटेक आहे, हे कॉलेज ॲड करण्याच्या संदर्भामध्ये आज 25 ऑक्टोबर आहे, उद्यापर्यंत वगैरे नोटीस येऊ शकते. जर ती आली तर तेवढं एक कॉलेज तुम्हाला ॲड करता येईल. तसं तर तुम्हाला सगळेच कॉलेज वर खाली करायची परमिशन आहे, पण ज्यांना अजून ॲडमिशनच मिळालेलं नाही आहे, तर अशा मुलांना ते एक कॉलेज ॲड करून ॲडमिशन मिळण्याची संधी कशी वाढवता येईल त्यासाठी प्रयत्न करता येईल. सो थोडक्यात काय, तर महाराष्ट्र CET सेलनं जी नोटीस क्रमांक 23 पब्लिश केलेली आहे, त्यानुसार 30 तारखेला आपला हा तिसरा राऊंड जाहीर होईल आणि 31 ऑक्टोबरपासून 4 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला संबंधित कॉलेजला जाऊन रितसर रिपोर्टिंग करायचं आहे. ॲडमिशन घेणं सगळ्यांना कंपल्सरी असेल. ज्या मुलांनी आतापर्यंत बेटरमेंटची प्रक्रिया केलेली आहे, ज्यांचं नो चेंज आलं त्यांना अगोदरच्या कॉलेजमध्ये रिपोर्टिंग करावं लागेल आणि ज्यांचं कॉलेज चेंज झालं त्यांना अगोदर ॲडमिशन घेतलेल्या ठिकाणी जाऊन डॉक्युमेंट्स कलेक्ट करून नवीन कॉलेजला रिपोर्टिंग करावं लागेल. सो हा एक महत्त्वाचा विषय होता जो विद्यार्थी व पालकांसाठी महत्त्वाचा होता. तर 30 तारखेला राऊंडची आपण वाट पाहूयात. नवीन काही कॉलेज इन बिटवीन आले तर त्याचाही व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करेल आणि मग तेवढं एक ऑप्शन आपण आपल्या चॉईस फिलिंगमध्ये एडिट करू शकतो. सो महत्त्वाची माहिती, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं MBBS BDSचा तिसरा राऊंड, त्याचं संपूर्ण शेड्यूल आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. आपणही सगळ्यांनी नोटीस नंबर 23 स्वतःकडे डाउनलोड करून ठेवा. त्यामध्ये रूल्स व्यवस्थित समजून घ्या आणि त्याप्रमाणे आपली पुढची प्रक्रिया करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.